हाय हॅलो नमस्ते, मी Ujwala, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बेसनाचा पोळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी बेसन पीठ घेतले आहे आणि त्या मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, हळद, जिरं आणि ओवा घेतला आहे. आता एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घाला. आणि जे मसाले घेतले आहेत लाल तिखट, जिरं, ओवा आणि हळद हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स केलं की धिरडे खूप छान होतात, मिठाला पाणी सुटतं, ते मसाले सर्व एकजीव होतात. त्याच्यामुळे हे सर्व हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने मिक्स नाही करायचे. सकाळच्या घाईगडबडीत तुम्हाला जर कळत नसेल मुलांच्या टिफिनसाठी काय द्यायचं, तर हा बेसन पिठाचा पोळा तुम्ही झटपट करून देऊ शकता. आता यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, ते देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. असं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून ह्याचं बॅटर तयार करणार आहे. जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आणि हातानेच मिक्स करायचे, म्हणजे ह्याच्या गुठळ्या होणार नाहीत. पाहू शकता असं थोडं थोडं पाणी घेऊन ह्याचं मिक्स करायचे. तर पाहू शकता अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, खूप पातळ देखील नाही आणि खूप घट्ट देखील नाही. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की यामध्ये आपण तेल घालणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपण याच्यावरती तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण याच्यावर थोडं बॅटर टाकून चमच्याने छान असं पातळ गोलाकार द्यायचा आहे. पातळ असं हे करायचे म्हणजे धिरडं शिजलं जाईल, कच्चं राहणार नाही.
आणि आता यावरती बाजूने पुन्हा तेल सोडायचं आहे. धिरड्याला तेल भरपूर घालायचं, म्हणजे कसं खरपूस लागतो आणि छान शिजला पण जातो, सुक्का कोरडा होत नाही. आणि गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, म्हणजे आपलं धिरडं छान भाजलं जाईल, जळणार नाही. फास्ट गॅस ठेवला तर खालून जळून जाणार आणि कच्चं राहणार. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनटं आपण धिरडं भाजून घ्यायचे. पाहू शकता 2 मिनटं झालेत. आता झाकण काढून पाहूया आपण एका साईडने धिरडं भाजले का. तर एका साईडने आपलं धिरडं भाजले. आता दुसऱ्या साईडने आपण पलटी करून पुन्हा तेल सोडायचे बाजूने. आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आपण पुन्हा 2 ते 3 मिनटं खालच्या साईडने पुन्हा भाजून घेणार आहोत. तर पाहू शकता 2 ते 3 मिनटं झालेत. आता आपण दोन्ही साईडने चेक करूया आपलं धिरडं भाजले का. थोडंसं कच्चं वाटतंय. आता पुन्हा आपण पलटी करून याच्यावरती ना झाकण ठेवून पुन्हा 2 मिनटं भाजून घेणार आहोत. 2 मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया आपलं धिरडं भाजले का. पाहू शकता आपलं धिरडं आता भाजलेलं आहे, दोन्ही साईडने खूप छान भाजले. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि पुन्हा एक धिरडं मी तुम्हाला दाखवते कसं करायचं. आता याच्यावरती तेल घालायचे, तव्यावरती तेल भरपूर घाला. तेल गरम होऊन द्यायचे. तेल गरम झालं की पुन्हा याच्यावरती आपण बॅटर घालायचं आहे आणि चमच्यानी छान असं गोल पसरून घ्यायचं आहे. खूप जाड नाही ठेवायचे, पातळ करायचे, म्हणजे कसं कच्चं राहणार नाही धिरडं. तुम्ही हे धिरडं चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता. खूप छान लागतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. तर असं आता धिरडं पसरून झालं की याच्या बाजूने पुन्हा आपण तेल सोडणार आहोत आणि याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा 2 मिनटं भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सर्व धिरडं बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला माझी आजची धिरड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया एक उद्या अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.